Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारील अमेरिकन मिशनच्या जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण झाली आहेत. विभागीय आयुक्तांनी ही जमीन सरकारी हक्कात जमा करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार ही जमीन जिल्हा प्रशासनानं ताब्यात घेऊन त्यावरील अतिक्रमणं तातडीनं हटवावीत अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत चालढकल झाल्यास शिवसैनिक अमेरिकन मिशनच्या जागेवरील अतिक्रमणं जमीनदोस्त करतील असा इशारा देण्यात आला आहे. Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारी अमेरिकन मिशनची सत्तावन्न एकर सतरा गुंठे जमीन आहे. या मिशनच्या विश्वस्तांनी परस्पर यापैकी काही जमिनीची विक्री केली आहे, तर अन्य जागेवर अनेक अतिक्रमण झाली आहेत. दरम्यान प्रजासत्ताक संस्थेचे दिलीप देसाई यांनी या जमिनीसंदर्भात कायदेशीर लढाई दिली. नियमबाह्यरित्या झालेल्या संपूर्ण व्यवहाराविरोधात आणि शर्तभंग झाल्याबद्दल प्रजासत्ताक सामाजिक संस्थेनं तक्रार दाखल केली होती. त्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी या जमिनीवरील घोषित झोपडपट्टी वगळता अन्य अतिक्रमण हटवून जमीन सरकारी हक्कात घेण्याचे आदेश दिले होते. त्याविरोधात एका बिल्डरसह पाच याचिका पुणे विभागीय अप्पर आयुक्तांकडे दाखल झाल्या होत्या. पण अप्पर आयुक्तांनी Kolhapur च्या माजी जिल्हाधिकाऱ्यांचा निकाल कायम करत बिल्डरची याचिका फेटाळून लावली. आता जिल्हा प्रशासनानं ही जमीन तातडीनं ताब्यात घ्यावी आणि जमिनीवरील अतिक्रमणं हटवावीत अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. एखादी टपरी मारली किंवा डिजिटल फलक लावले तर महापालिकेची यंत्रणा अतिक्रमणाविरोधात कारवाई करते. पण इतक्या मोक्याच्या जागेवर एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असताना महापालिकेची यंत्रणा झोपली होती का, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. जिल्हा प्रशासनानं आणि महापालिकेनं अमेरिकन मिशनची जमीन ताब्यात घ्यावी, अतिक्रमण हटवण्यास चालढकल केल्यास ठाकरे गटाचे शिवसैनिक अमेरिकन मिशनच्या जागेवरील सर्व अतिक्रमणं जमीनदोस्त करतील असा इशारा जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी दिलाय. यावेळी विजय देवणे, हर्षल सुर्वे, शशी विडकर यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.